हवाई दलाच्या वतीनं सादर केलेल्या एअर शोनं लोकसेवा प्रतिष्ठान संचलित पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांची अक्षरशः मनं जिंकली. लोहगाव येथील हवाई दलाच्या वतीनं आयोजित केलेल्या एअर शोला लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी दत्तात्रय ढगे, रेश्मा मांढरे, स्वाती मुंगसे या शिक्षकांसोबत भेट दिली. यावेळी हवाई दलाच्या वतीनं सादर करण्यात आलेले विविध प्रकारचे air show विद्यार्थ्यांना पाहता आले. यामध्ये विशेष उल्लेख करायचा झाला तर आकाशगंगाच्या वतीनं सादर केलेल्या पॅराग्लायडिंग, एरो मॉडेलिंग आणि मायक्रोलाइट डिस्प्ले, चेतकची उड्डाणं, sukhoi चा एल एल डिस्प्ले, सूर्यकिरणनं सादर केलेल्या एरोबॅटिक्स पाहून विद्यार्थ्यांना खूप आनंद झाला. याबरोबरच त्यांना आपल्या भारतीय हवाई दलाच्या ताकदीचं यावेळी दर्शन झालं. विद्यार्थ्यांना त्यातून प्रेरणा मिळावी यासाठीच लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या मार्गदर्शनाखाली व शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील व प्राचार्य सुरेश पाटील यांच्या सहकार्यानं या भेटीचं आयोजन करण्यात आलं होतं.